नमस्कार मित्रांनो, तर आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत पुरंदर किल्ल्यावर. अचानकच तुम्ही म्हणता पुरंदर किल्ल्याला कसा पोहोचला, तर पुरंदर किल्ल्याला आज अचानकच प्लॅन बनलेला आहे. कारण आम्ही जाणार होतो सासवड, म्हणजे येणार होता सासवडला, कारण सासवडला आहे माऊली महाराजांची पालखी जी की जाणार आहे समोर जेजुरीला. आळंदी निघालेली होती आणि ती समोर जायला पंढरपूरला जायला 29 जूनला आळंदी निघाली, नंतर 30 तारखेला आणि 1 तारखेला ती पुण्यामध्ये होती. पण काही कारणास्तव काम असल्यामुळं आम्हाला जाता आलं नाही तिकडं माऊली महाराजाच्या पालखीकडं. पण आज काय ठरलं, आज चला थोडंसं म्हणजे आज मोकळा टाईम बी होता आणि जाऊन येऊ आम्हाला आपण माऊली महाराजाच्या पालखीचं दर्शन घेऊया. पण सासवडच्या थोडंसं समोर गेल्यानंतर पुरंदर किल्ला पण आहे, तो पण इथं म्हणजे दाखवला आलं मॅपवर जसं बघितलं मी तर थोडं समोर बघितलं तर 12 ते 15 किलोमीटर समोर पुरंदर किल्ला आहे, तो मला मॅपवर बघता बघता दिसला. मग मी लगेच दुपारी 12:30 12 वाजता प्लॅन ठरवला की आपण जायचं पुरंदर किल्ल्याला. तर प्लॅन ठरल्या ठरल्या पण जायचं कसं, तर टू व्हीलर आहे माझ्याकडे, पण ती टू व्हीलर घेऊन मग मी काय केले, मी आणि माझा भाऊ जे की पुरंदर किल्ल्यावर जावं म्हणलं. सासवडला तर माऊली महाराजाचं दर्शन घ्यायचंच आहे आपल्याला, पण तिथून पुढे 15 किलोमीटर सासवडून 15 किलोमीटर समोर पुरंदर किल्ला होता, त्या किल्ल्याला बी भेटून येऊ. तर इथं समोर गाडी पण आहे आपली टू व्हीलर, आणि हा बारका भाऊ तो पण व्हिडिओ पण इथं, त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या बी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही आता खाली पुरंदर किल्ल्याला पोहोचलेला आहोत. जवळपास 3 वाजलेले आहेत, 3 वाजून 40 मिनटं झालेली आहेत. आणि समोर माझ्या दिसतोय तो पुरंदर किल्ला, तुम्हाला दाखवतो पुरंदर किल्ला समोर हा इथं आहे पुरंदर किल्ला. आणि समोरूनच रस्ता जाते, त्या रस्त्याने आपण आता वरी जाणार आहोत आणि पुरंदर किल्ला पूर्ण बघण्याचा आनंद घेणार आहोत. त्याची पूर्ण काही म्हणजे मी पहिल्यांदा किल्ला बघितला, पहिल्यांदा बघितलेले आहेत खूप सारे किल्ले, म्हणजे शिवनेरी बघितलेला आहे आणि अजून 2-3 किल्ले बघितलेले, नाव कमी लक्षात नाही, पण ते खूप लहान असताना मी बघितलेले आहेत. पण आता अशात काय बघितलेलं नाही. तर आज अचानकच प्लॅन ठरला, दुपारी 12 वाजता म्हणलं जाऊया आणि माऊली महाराजाचे मी दर्शन घेऊया, त्यांची पालखी म्हणून बघूया. पहिल्यांदा म्हणजे बघितलेलं नाही कधी, पण बघायची होती, आळंदीतून निघालेच बघायची होती, किंवा पुण्यामध्ये असताना पण काम असल्यामुळे मला काय आता आलं नाही. तर पुण्याहून आता मी सासवडला आलेलो आहे माऊली महाराजांची पालखी बघण्यासाठी. तर आता जसे किल्ला बघूया तसं आपण पालखी बघायला जाऊया मग. आणि चला जाऊया. आणि खूप सारे जण फक्त व्हिडिओ बघत आहेत, चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत राव. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे मी तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओ बघण्याची मला म्हणजे उत्साह येईल थोडं. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक बी करा आणि शेअर जरूर करा, कारण त्याच्यामुळे काय होतं मला थोडंसं प्रोत्साहन मिळतं त्या गोष्टीचं करण्याचं. तर चला जाऊया वरी.
दिसते ती आहे एंट्री मधात जायची किल्ल्याला. इथं खूप सारे माणसं आहेत. ती होती एंट्री. एंट्री होऊन आपण आता इथून वरी जाऊया. वरी जाता जाता समोर इकडल्या साईडला जायचं आहे आपल्याला वरी, आणि वरी किल्ला दिसतोय तिकडल्या साईडला समोर जायचं. तर पुरंदर किल्ल्यावर आपण पोहोचलेला आहे. वरी आलेला आहे गाडी घेऊन टू व्हीलरनं समोर आलेला आहे वरी. आता बघूया किल्ला, पूर्ण किल्ला फिरूया आपण. आणि साईडलाच एक तलाव बनलेला आहे छोटंसं पाणी साचण्यासाठी, अशा प्रकारचं आहे. आणि वरी जे तुम्ही लिहिलेलं आता धोक्यानं दिसत नाही बहुतेक, तर हिल क्लाइम्बिंग म्हणून लिहिलेलं आहे. समोर आलेलं आहे आता. आणि समोरून असा काय नजारा दिसतोय पुरंदर किल्ल्याचा. आपल्याला वरी चालत जायचं बहुतेक, तर त्याच्या अगोदर तुम्ही कधी आलेलं नव्हतं. वरी जे समोर दिसतोय तो आहे किल्ला. तो किल्ला आता जाण्यासाठी रस्ताच बंद झालेला आहे त्याचा. 4 वाजायला लागले. तर माझ्या दोन्ही साईडला तुम्ही फोटो लावलेले दिसतात, ते प्रत्येक किल्ल्याचे जेवढे पुण्यामध्ये किल्ले आहेत त्या किल्ल्यांची सगळी माहिती आणि त्यांचा फोटो लावलेला आहे इथं. पाहू शकता तुम्ही. समजा हा किल्ला आहे.
तोरणा किल्ल्याचे लिहिलेलं आहे प्रचंडगड आणि याचे वरी फोटो लावलेले आहेत. असे प्रत्येक गडाचे इथं फोटो लावलेले आहेत आणि त्याच्या खाली नाव लिहिलेलं आहे. हा आहे शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानमध्ये शिवनेरी. त्याच्यानंतर इकडं लेफ्ट साईडला वासोटा. असे प्रत्येक किल्ल्याचे इथं फोटो लावलेले आहेत, जर तुम्ही बघू शकता. आणि लाईट वापस पुन्हा गेली, लाईट येत जात राहते इथं. आताच 5 मिनिटाच्या आत 2 वेळा लाईट गेली. इथं तिकोना किल्ला आहे. असे किल्ल्याचे प्रत्येक किल्ल्याचे इथं फोटो लावलेले आहेत. तिथून थोडं समोर आले की इथं छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा लावलेला आहे. लाईट आली वापस, गेली वापस. आणि हा समोर दिलेला आहे हरिश्चंद्र घाट, इथं लिहिलेले आहे त्याची संपूर्ण माहिती. आणि थोडं समोर आले ते इथं लिहिलेलं आहे उंबरखिंडीच्या लढाईत मराठीने वापरलेले भाले. बघू शकता तुम्ही भाले, हे जे भाले आहेत ते किल्ल्याच्या लढाईमध्ये वापरले गेलेले भाले आहेत, पण ते त्याची डुप्लिकेट आहेत, म्हणजे ओरिजिनल नाही आहेत, फक्त त्याच्यासारखे आकारासारखे दिसणारे आहेत. इथं अजून काही माहिती लिहिलेली आहे. तिथून थोडंसं समोर आलं की इथं तलवारी पण लिहिले आहे, तलवारी पण लावलेली आहे. याच्यामध्ये ऐतिहासिक वास्तूचे जतन करा, ऐतिहासिक ठेवा हाच अनमोल ठेवा. आणि इथं तलवारीचे कोणते कोणते पार्ट कसे कशाने बनलेले आहेत तिथं लिहिलेलं आहे समोर. तर माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, हे म्युझियम टाईप बनलेलं आहे, जे की इथं प्रत्येक किल्ल्याचे जेवढे महाराष्ट्रामध्ये म्हणजे पुण्यामध्ये जिल्ह्यामध्ये जेवढे जेवढे आसपासचे जेवढे किल्ले आहेत ते किल्ल्यांचे पूर्ण फोटो आणि खाली त्याची माहिती लिहिलेली आहे. समजा इथे एक लिहिलेलं आहे आक्रमण, शिवाजी महाराजांनी कसे काय आक्रमण केलेले, कोणते कोणते याचे लिहिलेले आहे, ते इथं सगळं काय लिहिलेलं आहे. आणि बाहेरल्या साईडला जे की हे दरवाजाच्या बाहेरल्या साईडला आहे ते सगळे किल्ल्यांचे नाव लिहिलेले आहे इथं आणि कुठं कुठं आहे इथं ते लिहिलेले आहेत. तर इथं पूर्ण शिवाजी महाराजांचे संपूर्ण जीवनाची कथा इथं लिहिलेली आहे. हे फोटो सगळे प्रत्येक प्रत्येक त्यांच्या जीवनामधला प्रत्येक प्रत्येक टप्पा हा कसा पार झाला आहे प्रत्येक गोष्ट जी इथे लिहिलेली आहे. आणि मधात शिवाजी महाराजांची मूर्ती बी आहे आणि त्याचे फोटो लिहिलेले आहे वरी चारी साईडनं फोटो आहेत आणि खाली त्याची माहिती लिहिलेली आहे. आणि मधामध्ये शिवाजी महाराजांचे पूर्ण फोटो लिहिलेले आहे, ते लहानपणापासून मोठेपर्यंत होण्याची आणि त्याच्या खाली संपूर्ण माहिती लिहिलेली आहे.
आता पुरंदर किल्ला थोडा थोडा
तर वरी बघितलं म्हणून तिथं म्युझियम होतं. प्रत्येक किल्ल्याचे किल्ल्या म्हणजे चारही साईडनं फोटो लावले होते सगळ्या भिंतीवर, किल्ल्याचे फोटो आणि खाली त्याच्या माहिती लिहिलेली होती, किल्ला कोणता कुठला आहे, महाराष्ट्रामधले जेवढे किल्ले आहेत तेवढे किल्ल्यांची माहिती लिहिलेली आहे खाली आणि वरी फोटो लिहिलेले आहेत. आणि मधात शिवाजी महाराजांची पूर्ण जन्मकहाणी लिहिली आहे, म्हणजे जन्म कुठं झाला, त्याच्यानंतर राज्याभिषेक कुठं झाला, तिथपर्यंतची संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. मधात तुम्हाला मी दाखवली जाता. किल्ला जो चढायचा होता तो कॅन्सल, म्हणजे कॅन्सल नाही झालेला, बंद झालेला आहे, कारण त्याची टायमिंगच आहे 3:30 वाजता, सकाळी 10 वाजता चालू होते त्याची टायमिंग आहे आणि 3:30 वाजता जवळपास तो बंद झालेला आहे. आम्ही खूप प्रयत्न केला आणि अचानकच प्लॅन ठरल्यामुळे येता आलं नाही. 3:30च्या नंतर म्हणजे 10 मिनटं आम्ही लेट आलेला. तर आता काय करणार त्याला, ही आपल्या होत राहते आपल्यासंग, काय करणार त्याला. पण ही पहिल्यांदाच किल्ल्यावर आलो मी, म्हणजे पहिल्यांदा गेलेलं आहे, पण अचानकच आलो नाही. तर ही एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. इथून पुढे प्लॅन करूनच यावं लागेल, कारण किल्ल्यावर जायचं म्हणलं की जवळपास 4 ते 5 घंटे लागतील. आता इथून पुढे कसं आहे, इथून वरी जावं लागते पायऱ्याने चढत, पण तो पायऱ्याचा रस्ता आहे तो बंद झालेला आहे. तुम्हाला दाखवतो, इथं वरपर्यंत जायचे, समोर दिसत असेल तुम्हाला, तिथपर्यंत जायचे. आणि तिथपर्यंत जाण्यासाठी जो किल्ल्याचा जो पायऱ्या चढत जायचा रस्ता होता तो बंद झालेला आहे. आणि वरी थोडं समोर आल्यानंतर जे काही आपल्याला म्युझियम टाईप बनलेलं होतं ते शिवाजी महाराजांचं मी तुम्हाला आता दाखवलं. आता जाऊया वापस, कारण काय करता येणार, खाली सासवडला जाऊया. आणि इथंच खाली नारायणगाव आहे, नारायणगावमध्ये दत्त महाराजाची मूर्ती आहे, त्यांचं दर्शन घेऊया आणि सासवडला जाऊया, जे की आपल्याला माऊली महाराजाची पालखी दाखवायची, ती बघायची आपल्याला. चल जाऊया, कारण किल्ला आता बघणं नाही झालं आपल्याला, टाईम तर होऊन गेलेला आहे, जवळपास 4:15 झालेले आहे. किल्ला तर बघता आला नाही, पुढच्या वेळेस आपण बघूया आणि लवकरात लवकर जायचं तेवढं. माझ्या पाठीमागे जे तलाव दिसत आहे, जे की पावसाचं पाणी वाहून आलेलं, ते साचून ठेवून उन्हाळ्याच्या काळामध्ये किंवा सुक्याच्या काळामध्ये ते वापरण्यासाठी इथे तलाव बनवले आहेत अशा प्रकारचे. तर त्याच्यापैकी हा एक पद्मावती तलाव आहे आणि तुम्हाला समोर जाऊन दाखवतो. अशा प्रकारचा एक तलाव बनवलेला आहे आणि ते पूर्ण किल्ल्यावर पाणी पिण्यासाठी वापरायचं. असे दोन प्रकारचे तलाव बघितले. सुरुवातीला एंट्रीला एक होता आणि इथे एक आहे, असे दोन तलाव बघितले. अजून खूप काही तलाव असते ना, वरी जायचं होतं राव, वर इथं जाता आलं नाही कारण टाइमच नाही राहिला. आणि वरी जायचा पायऱ्या चढण्याचा रस्ता तर बंदच झाला आहे.
लवकर येऊ. मेन म्हणजे आता जायचं सासवडला, जी पालखी थांबलेली आहे तिथं जायचं आहे. त्याचा बी ब्लॉग थोडा अलग येत आहे, तो बघायला बी विसरू नका.
आणि माझ्या पाठीमागं बघू शकता किल्ल्यावरून नजारा कसा दिसते ते तुम्हाला दाखवतो मी खाली. आणि ते खाली बघू शकता तुम्ही, ते दिसते ते नारायणपूर किल्ल्याच्या पायथ्याशी बसलेलं.
खालून आल्यानंतर हा जो रस्ता दिसतोय हा जातो वरी किल्ल्याकड, वरी पुरंदर किल्ल्याकडे जातोय. पण हा रस्ता बंद झालेला आहे आता सध्या 3:30-4 वाजता. इथं पूर्ण किल्ल्याची माहिती लिहिलेली आहे, तुम्ही वाचू शकता पॉज करून. माझ्या पाठीमागं तुम्ही एक झेंडा बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. तो आहे जो पुरंदर किल्ल्याचा शेवटचा पॉईंट आहे. तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला काही भेटलं नाही, पण झेंडा दाखवतो तुम्हाला. एक एक पायऱ्या चढत चढत वरी जावं लागतं, किल्ला सर करावा लागतं. इथं समोर दिसतो बघा किल्ला. आता जरासं धुकं झालंय थोडंसं, बघा फडकत आहे का किल्ला झेंडा. आता धुकं धुकं आल्यामुळं दिसत नाही. वापस बघू शकता तुम्ही. 5ला 10 मिनटं कमी आहे इथं आणि 10 मिनिटात पूर्ण किल्ला बंद व्हायला टाईम झालेला आहे. 3:30ला वरून एंट्री बंद होती आणि जी 5 वाजता आहे ती तुम्हाला म्युझियम दाखवलं आता मी, ते म्युझियम बंद होते 5 वाजता. 10 मिनटं आहेत तर सगळ्यांना वापस काढायला लागले, किल्ल्यावरून खाली उतरायला लागले. तर किल्ला आम्ही 3:30ला तर इथं चालतं, 3:40ला तर इथं चालतं. पण वरी किल्ल्यावर जायचं म्हणलं तर तुम्ही सकाळी 10 वाजता येऊ शकता. ओपनच 10 वाजता, सकाळी 10 वाजता होते, तर 10 वाजता येऊ शकता. आणि 3 ते 4 घंटे लागेल तुम्हाला वर किल्ला चढायला, कारण किल्ला खूप मोठा आहे, खूप उंचावर आहे. तुम्हाला दाखवतो, थोडंसं झेंडा दिसत असेल जो फडकायला लागलेला आहे, दिसतो का? तो दिसतोय, तो झेंडा आहे ना फडकायला लागलेला आहे. तिथपर्यंत वरी जावं लागते चढत पूर्ण पायऱ्यामध्ये. आणि असं बघा, हा असा काय माळ आहे, दिसायलाच इतका उंच दिसायला लागलाय. पण तो माळ आम्हाला जायचा होता, पण काय करणार, 3:30 वाजताच गव्हर्नमेंटचा रूल होता, 3:30ला बंद करून टाकलेला. आता इथून पाठी काय करणार, त्या किल्ल्याची माहिती घेऊनच येणार मी, कारण यावेळेस अचानकच म्हणजे तुम्हाला तर माटेमाल्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की अचानकच निघाले असून मला खूप म्हणजे असं अचानक एक्साइटिंग होते, त्याला काय उत्साही माणूस होते, त्यामुळं अचानकच प्लॅन केला मी आणि अचानकच निघालता. तर मला वाटतं एक किल्ले बघणं पावसाळ्यात एक चांगला पर्याय आहे, कारण हिरवं हिरवं गाण, इतकं पैसे वसूल, म्हणजे पैसे तर तिकीटच नाही, पण असं वाटतंय पैसे वसूल आहे इथे फिरणं. आणि तुम्ही एकदा तरी येऊ शकता, भेट देऊ शकता. माझं तर नाही झालं तोरणा किल्ल्याला भेट, भेट म्हणजे भेट तर दिलेली आहे, वरी चढणं नाही झालं, पण बहुतेक मी येणाऱ्या काळात वापस येईन इथं आणि सकाळी लवकर येईन. एक वेळा चूक झाली, नंतर दुसऱ्यांदा चूक नाही होणार. एकदा शिकते माणूस, दुसऱ्यांदा आता काय करणार, पण ते कुठल्या किल्ल्यावर जात असताना पहिल्यांदा त्याची संपूर्ण माहिती काढणार आणि त्याच्यानंतर जाणार. तुम्ही पण जाण्याच्या अगोदर ते तिथली माहिती घ्या संपूर्ण आणि मग जा. आणि जर चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जुने माणसं चॅनलला लाईक करायला विसरू नका. आपला किल्ला तर बघणं नाही झाला, पण किल्ल्याची ते जे काही आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आता इथून खाली जायचं आपल्याला, सासवडला जायचे, माऊली महाराजाची पालखी बघायची, ती पण तुम्हाला दाखवतो. बघणं होते का नाही ते बघूया.
वर लिहिलेलं आहे हिल क्लाइम्बिंग, रॉक क्लाइम्बिंग लिहिलेलं आहे, म्हणजे जे की किल्ला चढ म्हणते त्याला, किल्ला सर म्हणते ते की इथं लिहिलेलं आहे. इथून तुम्हाला किल्ला चढता येते. वर लिहिलेलं बी आहे त्याचं 1 2 3 लिहिलेलं आहे, म्हणजे त्याचे स्टेप असतील किंवा त्याचे स्तर असतील. आणि इथं अजून एक पाण्याचा जो तलाव आहे, जो पिण्याचा पाण्याचा आहे, तो इथं अजून एक बनलेला आहे. हा गौरीन भाऊ <laughs> मला लई वाटतं. हा जो होता हा होता पाठीमागं माझ्या पुरंदर किल्ला. आणि खूप सारे जे गाडी ऑटो दिसते ते आहेत पंढरपूरच्या पालखीच्या, म्हणजे माऊलीच्या पालखीचे जेवढे बी गाडी पाठीमागं दिसते ते ते आहेत. आणि एवढे जास्त गर्दी नसते सरासरी, पण आता माऊलीची पालखी आल्यामुळं जास्त काही गर्दी दिसून राहिली इथं. आणि आता आपण जाऊया सासवडमध्ये खाली माऊलीच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी. गाडी पाठीमागून भाऊ गाडी घेऊन येते, गाडी घेऊन येऊया आणि जाऊया खाली सासवडला आणि माऊलीची पालखी घेऊया. खूप जास्त गर्दी होती किल्ल्यानुसार, कारण सगळेजण जे आलते पालखी संघ ते आलते आणि बघायला इथूनच जवळच आहे सासवड, एक 15 किलोमीटर आहे सासवडपासून पुरंदर किल्ला. चला मग तर पुरंदर किल्ल्याला जाऊन आला आणि तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 3:30च्या नंतर आम्ही गेला, त्याच्यामुळे आम्हाला काय वर किल्ल्यावर जाता येणार नाही, जाता आलं नाही. तिथे जे शिवाजी महाराजांची जेवढं काही होतं म्युझियम काय ते तेवढं बघितलं आणि वापस आलेलो आपण खाली नारायणपूर, जे की किल्ल्याच्या पायथ्याशीच आहे म्हणा, 2-1 किलोमीटर खाली आहे थोडं समोर. आणि इथं आहे नारायणगावचं फेमस दत्त मंदिर, जे की समोर आहे, तुम्हाला दाखवतो. इथं आहे नारायणपूरचं दत्त मंदिर. आणि नारायणपूरला PMT बस चालू असते, जे की पुण्याहून पूर्ण ऑल पुण्याहून इथे येतात नारायणपूरला. सासवडहून थोडंसं 15 किलोमीटर मधात आहे, जे की नारायणपूर खूप मोठं फेमस आहे. तर हे होतं दत्त मंदिर नारायणपूरचं. बाहेरूनच बघितलं, मदत काही गेलं नव्हतं कारण टाईम खूप कमी आहे. आता जवळपास 5:30 झालेत आणि इथून खूप लांबी जायचं आपल्याला, माऊली महाराजांची पालखी बघायची आणि तिथून मग खूप समोर जायचं आपल्याला, तर खूप टाईम होईल. तर देवाचं बाहेरूनच दर्शन घेतो आणि समोर सासवडला जावं लागेल, जायचं आहे. तर हा होता पुरंदर किल्ला. वापस कधीतरी मला वाटतं मी वापस येईन या किल्ल्याला भेटण्यासाठी, कारण खूपच असा सुंदर हा किल्ला होता. म्हणजे वरी जाता तर सर करता आला नाही, पण खाली खालीच बघितला. तर आता चला जाऊया आपण सासवडला. खाली नारायणपूरला आता आलेलंच आहोत, इथून जाऊया समोर सासवडला. इथं पण खूप जास्त गर्दी आहे. माऊली महाराजांची जेवढे पालख्या येतात, म्हणजे सासवडपासून असं नारायणगावला आहे किंवा आसपासच्या ठिकाणी जेवढे गाव आहेत तेवढ्या गावामध्ये ते पालखी ठोकून राहते, तर जे की वारी संगत चालतात माणसं. आणि इथे तुम्ही बघू शकता गाड्या झेंडे लावून, खूप सारे गाड्या इथे झेंडे लावून दिसतात.